MCD जिल्हा उद्योग केंद्र सांगली महाराष्ट्र सूक्ष्म लघु मध्यम MSME मार्फत अनुसूचित जाती जमाती घटकातील महिला व पुरुष यांना संवेदनशीलता आणि क्षमता बांधणी कार्यक्रमांतर्गत प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन IT Infotech academy Vijaynagar Sangli या ठिकाणी करण्यात आले होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा दिवाणी वरिष्ठ सत्र न्यायाधीश सांगली गिरीजेश कांबळे यावेळी म्हणाले, तुम्ही तुमचा व्यवसाय करताना घाबरू नका, मोफत कायदेशीर सल्ला घ्या. कोर्ट केस लढण्यासाठी स्त्रियांना कोणत्याही उत्पन्नाची अट लावण्यात आलेली नाही. कायदेशीर लढ्यासाठी आम्ही मोफत वकील देतो. आपला अधिकार जाणून घ्या, कोणत्याही धमकीला घाबरू नका, प्रामाणिकपणे काम करा, चुकीचे काम करू नका. स्वतःच्या व्यवसाय वाढीसाठी मागे वळून बघण्याची गरज नाही, येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जा. नवीन कायद्यानुसार समाजसेवेची शिक्षेची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे. जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक खांडेकर प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना म्हणाले, कोणताही व्यवसाय करायचा असेल तर जिल्हा उद्योग केंद्राच्या विविध योजनांचा लाभ घ्या. अनुसूचित जाती जमातीतील महिला व पुरुष यांनी विविध व्यवसाय सुरू करावेत. जिल्हा अग्रणी बँकेचे माजी मॅनेजर पिराजी मिठारे प्रमुख मार्गदर्शक म्हणून म्हणाले, प्रोजेक्ट सोप्या पद्धतीने कसा बनवता येतो याची सखोल माहिती उपस्थित व सर्व प्रशिक्षणार्थ्यांना दिली. तसेच बँकिंग रिलेशनशिप, बँकेचे व्यवहार सोप्या पद्धतीने करता येतील याची माहिती यावेळी देण्यात आली. असिस्टंट विधिज्ञ मारुती बुरुंगले, लोक अभिरक्षक कार्यालय सांगली यांनी विविध कामगार कायदे, महिलांचे हक्क अधिकार यावर मोलाचे असे मार्गदर्शन केले. यावेळी जिल्हा उद्योग केंद्राचे निरीक्षक निलेश सावंत यांनी विविध योजनांची माहिती दिली. जिल्हा उद्योग केंद्राचे प्रकल्प अधिकारी किरण बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे संयोजन MSCD जिल्हा उद्योग केंद्राचे कार्यक्रम समन्वयक शिवाजी त्रिमुखे यांनी केले.